श्री स्वामी समर्थ आपल्या भक्तितायी चायनलमध्ये आपलं सर्वांचं मनापासून स्वागत आहे स्वामी आपल्या सर्वांच्या इच्छा पूर्ण करत एवढीच मनापासून प्रार्थना देव म्हणतो येत्या चोवीस तासात तुमच्या दुःखाचा नाश होणार आहे पुढील चार मिनिटे तुझ्यासाठी महत्वाची ठरणार आहेत जर का तुम्ही पुढील चार मिनिटे लक्षपूर्वक हा संदेश ऐकलात नाहीतर तुम्ही तुमच्यासाठी असलेले महत्त्वाचे महत्वाचे आशीर्वाद गमावू शकता आज देवाला तुमची काळजी आहे कारण तुम्ही नेहमी त्याचे शब्द टाळता पण आज देवाला तुमच्या वेळेतील फक्त काही मिनिटे हवी आहेत देवा तुम्हाला सांगत आहे मी नेहमी काम करत असतो कधी कधी तुम्ही ते पाहू शकत नाही आपण ज्याचा सामना करत आहात त्या विशालतेने आपण भारावून गेल्यास आपण सर्व काही करू शकत नाही म्हणून काहीही न करण्याच्या आग्रहाशी लढा तुमच्याकडे जे आहे ते तुम्ही करा आणि बाकीचे काम देव करेल यावर विश्वास ठेवा जेव्हा आपण आपले छोटे मोठे देवाच्या हाती देतो आपण विचारू शकतो विचार करू शकतो किंवा कल्पना करू शकतो त्यापेक्षा तो अधिक करू शकतो तुम्ही ज्या गोष्टींचा सामना करत आहात त्यावर तुम्ही मात करणार आहात तुमचे मन आणि लवकरच पुन्हा शांत होईल सर्व काही ठीक होईल तुमच्या आयुष्यात बदल होणार आहे तुमच्या आशीर्वादासाठी सज्ज व्हा तुम्ही पुरेसा अनुभव घेतला आहे आणि एक यश मिळण्याच्या मार्गावर आहे तुमची परिस्थिती बदलेपर्यंत प्रार्थना करा कारण चमत्कार दररोज घडतात देव म्हणतो तुम्ही ज्या गोष्टीचा सामना करत आहात त्यावर जर तुमचे एखादे स्वप्न तुटले तर हे जाणून घ्या की देव ते पूर्ण संचित करण्यास सक्षम आहे देव तुमचे निराकरण करू शकतो माती खायला राहणारे आणि फक्त फळ पिकवण्यासाठी येणारे यांच्यातील फरक जाणून घ्या तुमचे उत्तर वाटेवर आहे विश्वास ठेवा आशीर्वाद प्राप्त करण्यासाठी देवा मला तुझ्यावर प्रेम आहे आणि मला तुझी गरज आहे असे टाईप करा जर तुला खरोखर कर, चमत्कार पाहायचे असेल तर हा संदेश तू लाईक तु, कर तुम्ही जे स्वप्न पाहिले ते सर्व घडणार आहे अचानक चमत्कार अचानक वाढ अचानक यश तुमची वेळ आहे देवाच्या आशीर्वादापर्यंत पोहोचण्यासाठी एक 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 टाईप करा आयुष्य हे खूप मोठा शिक्षक आहे ते आपल्याला यश आणि अपयश दोन्हीचा सामना कसा करावा हे शिकवते तुमच्या अपयशातून शिकून तुमच्या यशाची उंची नव्या गाठा जीवनातील आव्हानेही आपल्या मजबूत बनवतात यश मिळवण्यासाठी तुमच्या आत्मविश्वासाचा आधार घ्या मला माहीत आहे की तुम्ही भारावून गेले आहात पण या संध्याकाळी जाणून घ्या मी तुझ्या पाठीशी आहे मी नेहमी तुझ्या कोपऱ्यात असतो याची आठवण करून देण्यासाठी मी तुला आशीर्वाद पाठवणार आहे आशीर्वाद प्राप्त आपल्या व्हिडिओला लाईक करा आणि आपला चॅनल सबस्क्राईब केलं असेल तर जरूर सबस्क्राईब करा ते तुमच्याबद्दल नाही हे त्यांच्या आंतरिक स्थितीचे प्रतिबिंब आहे त्यांचे परिणाम त्यांच्यावरती होणार आहे हे लक्षात ठेवा तुमचे पुनरागमन तुम तुम्ही नुकत्याच केलेल्या नकारापेक्षा मोठे असेल मी अगोदर पाठवलेल्या संधीला तुम्ही नकार दिले होते पण आता नकार देऊ नका तुमची परिस्थिती बदलेपर्यंत देवाला प्रार्थना करा चमत्कार दररोज घडते म्हणून कधीही विश्वास ठेवणे सोडू नका मी तुमच्या आयुष्यात खूप लवकर बदल करू शकतो जेव्हा सर्व लोक आणि परिस्थिती तुमच्या विरोधात आहे परंतु तुम्हाला विश्वास आहे की तुम्ही योग्य दिशेवर आहात अशा स्थितीत दुःखी होऊ नका असे समजा की मी किती भाग्यवान आहे हे मला योग्य मार्गासाठी संघर्ष करण्याची संधी मिळाली तसेच परिश्रम करून एक उदाहरण स्थापित करा झाडाखाली ठेवलेल्या तुटलेल्या मूर्तीला बघून समजून जा की स्वतःला कधी तुटून द्यायचं नाही हे जग तुटल्यावर देवाला बाहेर काढू शकतं तर तुमची काय लायकी आहे जो पुरुष अंत सुखी आहे आत्मसंतोष हे ज्याचे सुख आत्मानंद हे ज्याचे विश्राम स्थान आहे आणि ज्याच्या आत आत्मप्रकाश पडला आहे म्हणजे तो साक्षात्कारी आहे असा युती परमात्मा प्राप्ती करून घेतो तो, तो मनुष्य खूप आनंद झाला जर तुम्ही परमेश्वराचे प्रिय इच्छित असाल तर त्याच्याकडे काही मागू नका त्याने जे दिले आहे त्याबद्दल तै त्याचे आभार माना देवावर विश्वास ठेवा की कधी कधी ते सुद्धा भेटत सुद्धा केलेली नसते स्वतःच्या कर्मावर आणि प्रामाणिकपणावर निसंकोट विश्वास ठेवा योग्य वेळ आली की तो इतकं देणार की मागायला काहीच उरणार नाही जो मला ओळखतात ते माझ्यावर कधी शंका घेत नाही आणि जे माझ्यावर शंका घेतात त्यांनी मला कधी ओळखले हो नाही देवावर विश्वास ठेवा कारण परमेश्वर चांगला आहे त्याची दया सनातन आहे आणि त्याची सत्यता बिड्यान बिड्या टिकते तुम्ही राग करा पण पाप करू नका हा संदेश शेवटपर्यंत ऐकल्याबद्दल धन्यवाद परमेश्वर तुझा रक्षक आहे परमेश्वर तुझ्या उजव्या हाताला तुला सावली आहे दिवसात सूर्य आणि रात्री आणि रात्री चंद्र तुला बाधा करणार नाही आज तुला माझा आशीर्वाद श्री स्वामी समर्थ जय जय स्वामी समर्थ